श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्त जडता, चारी पुरुषार्थ येती हाता. पाप ताप दैन्य वार्ता, तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवून, अंती दावती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण, ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री स्वामी समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची जयाची चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. श्री परमेश्वर रूप येती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेली राहत. दारिद्र्य पडिला बहुत दीन स्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात. तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून तियेवर केले शयन. ऐसे नवले देखोन लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटुनी माथा टेकी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्ष करुनी दासाकडे पहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडुनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले. यती वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले तेपासुनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सान्निध्य आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता. करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दृष्टोत्तरी बोलले त्यासी. म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त. जनापवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठुनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसण्याचे चित्त न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केला नवल प्रगट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदयले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडुनी त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र. टाकीत एका सर्पावरी गुंडळोनी सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथुनिया परतले सत्वर ग्रामा माझी आले बसप्पा सहित. बैसले समर्थ एका देवळी तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडुनी पाहत. तव त्यात सुवर्ण दिसत. सर्प गुप्त झाला ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर सुखे करावा संसार. द्वारा पुत्रा पोषी जे असो तो बसप्पा भक्त. संसार सुख उपभोगीत रात्रंदिवस श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचोदशाय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शंभू भवतु. श्री स्वामी समर्थ.